स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्या दृष्टीनं सुरू असलेली प्रत्येक राजकीय पक्षाची रणनीती याकडे विशेष लक्ष देण्याची आता गरज आहे. येत्या निवडणुकीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांनी महाविकास आघाडीचं काय होणार, ठाकरे आता महाविकास आघाडीचा हात सोडणार का, असे प्रश्न उपस्थित होत असतानाच ठाकरेंनी एक मोठा बॉम्ब टाकलाय. स्थानिकच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा हात पुन्हा धरण्याची घोषणा ठाकरेंनी केली आहे आणि यामुळे महायुतीत मात्र खळबळ सुरू झाली आहे. ठाकरेंची ही नेमकी नवी घोषणा काय आहे, महाविकास आघाडीला सोबत घेताना राज ठाकरेंचं काय होणार आणि ठाकरेंच्या या निर्णयानं महायुतीची गोची का झाली आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेनं पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा नारा दिल्यानं ताकद आणखी वाढल्याचं म्हटलं जात आहे. विशेषतः ही घोषणा ही pune शहरासाठी आहे. pune शहरामध्ये स्थानिकच्या निवडणुकीसाठी ठाकरेंकडून ही घोषणा करण्यात आली आहे. पण मग मनसेचं काय? मनसे महाविकास आघाडीत येणार का? महाविकास आघाडी मनसेला स्वीकारणार का? की ठाकरे बंधूंची युती ही केवळ मुंबई महानगरपालिकेपुरतीच मर्यादित राहणार आणि अन्य ठिकाणी मनसे आपला दुसरा स्वतंत्र मार्ग स्वीकारणार, हे समजायला आता मार्ग नाहीये. दरम्यान Uddhav Thackeray ंनी ही महाविकास आघाडीबाबतची घोषणा करण्यापूर्वीच नाशिकसह विविध शहरांमध्ये shivsena ठाकरे गट आणि raj Thackeray यांच्या मनसेनं एकत्र काम करायला सुरुवातही केली आहे. अधिकृत घोषणा झालेली नसताना सुद्धा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र निवडणुकांना सामोरं जाण्याची तयारी सुद्धा केली आहे. परंतु आता महाविकास आघाडी एकत्र येत असेल पुण्यामध्ये किंवा अन्य काही ठिकाणी, तर मग राज ठाकरेंच्या मनसेचं काय, असा साहजिकच प्रश्न उपस्थित होतो. शिवाय दुसरीकडे ठाकरेंच्या या घोषणेनं महायुतीमध्ये म्हणजेच शिंदे गटाची shivsena, भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जागा वाटपाचं सूत्र फिसकटल्याचं पाहायला मिळते किंवा तशा चिन्ह आहेत, तशा शक्यता आहेत. निवडणुका आल्या की भाजप आणि mahayuti फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात करते आणि त्यामुळे याला शह देण्यासाठी ठाकरेंनी हा महाविकास आघाडीचा मार्ग स्वीकारल्याचंही काही ठिकाणी बोललं जात आहे. शिवाय महायुतीच्या रणनीतीबद्दल अद्यापही काही स्पष्टता नाहीये. जिथं जो पक्ष मजबूत आहे तिथं तो पक्ष स्वतंत्र आणि बाकी दोन पक्ष एकत्र, असं साधारणतः महायुतीचं चित्र आहे. यापूर्वी आपण हे चित्र किंवा हे जे काही सूत्र आहे ते पाहिलेलंच आहे. उदाहरणार्थ या सूत्राप्रमाणे अजितदादांची राष्ट्रवादी पुण्यात एकटी लढणार आहे आणि आता ठाकरेंच्या या नव्या घोषणेनंतर महायुतीचं हे सगळं गणित फिसकटणार आहे. राष्ट्रवादी एकटी लढेल आणि भाजप आणि shivsena पुण्यामध्ये एकत्र लढतील असं साधारणतः महायुतीनं ठरवलेलं होतं. परंतु आता जर महाविकास आघाडी एकत्रितरित्या लढत असेल तर मग mahayuti आपला निर्णय बदलणार का, याकडे सध्या सर्वांचं लक्ष आहे.
जागा वाटप आणि बंडखोरी टाळणं शक्य झालं तर महाविकास आघाडी एकत्र लढली तर pune महानगरपालिकेमध्ये 50 ते 60% प्रभाग जिंकून आणून देऊ शकते, असा एक जो काही अभ्यास आहे तो समोर येतोय. महायुतीला म्हणजेच भाजप, shivsena आणि राष्ट्रवादीला महाविकास आघाडी धक्का देऊ शकते असं निरीक्षण नोंदवलं जात आहे. महाविकास आघाडीने एकत्र लढल्यास मराठा, मुस्लिम, दलित मतांचं विभाजन सुद्धा टाळता येणार आहे. शिवाय pune महापालिकेमध्ये 150 पेक्षा अधिक प्रभागांपैकी 60 ते 70 जागांवर याचा फायदा महाविकास आघाडीला होण्याची दाट शक्यता आहे. शिवाय पाणी टंचाई, रस्ते, वाहतूक, महिला सुरक्षा यासारखे अनेक मुद्दे यावर आक्रमक होण्यासाठी महाविकास आघाडीला संधी सुद्धा आहे. त्यामुळे त्याचा प्रचारामध्ये वापर करता येईल. आता हे सगळे मुद्दे अत्यंत प्रभावी आहेत आणि महाविकास आघाडीसाठी ही जमेची बाजू आहे. पण त्यासाठी गटबाजी, अंतर्गत गटबाजी आणि फोडाफोडीचे राजकारण, बंडखोरी हे सगळं टाळण्याचं एक आव्हान सुद्धा इथे पुण्यामध्ये महाविकास आघाडी पुढे असणार आहे. दरम्यान हे सगळं सांभाळून महाविकास आघाडी पुण्यामध्ये बाजी मारू शकेल का? पुण्यात ठाकरेंनी महाविकास आघाडीसह एकत्र लढण्याचा घेतलेला हा निर्णय हा लाभदायक ठरेल का? आणि महायुतीला यामुळे खरंच शह बसतो का? तुम्हाला याविषयी काय वाटतं? पुण्याच्या राजकारणाविषयी, स्थानिक राजकारणाविषयी तुमची मतं, तुमची निरीक्षणं, तुमचे अंदाज काय आहेत? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याच्या या स्थानिक राजकारणाविषयी आणखी डिटेल्ड माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तेही आम्हाला सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.